महायुती नाशिक लोकसभेची निवडणूक घड्याळ चिन्हावरच लढली जाईल असं अन्न व नागरी पुरवठा मंत्री छगन भुजबळ यांनी स्पष्ट केलंय आणि या मतदारसंघामध्ये आपल्या नावाची चर्चा होती, त्यावर अजून काही ठरलेलं नाहीये असं त्यांनी सांगितलं. तसंच आपण देशामध्ये राहायला इच्छुक आहोत असं सूचक विधान त्यांनी केलं. वाशिम यवतमाळ लोकसभा मतदारसंघामध्ये खासदार भावना गवळींच्या उमेदवारीवरून कार्यकर्ते संभ्रमात आहेत. तातडीनं भावना गवळींची उमेदवारी घोषित करा, अन्यथा मोठा निर्णय घेऊ असा इशारा गवळी समर्थकांनी शिंदे गटाला दिलाय. हातकणंगले मतदारसंघ उमेदवारीवरून सदाभाऊ खोत आक्रमक झालेत. आपण प्रस्थापितांचे ढोल वाजवायला जन्माला आलो नाहीत, आपण प्रस्थापितांचे गुलाम नाही अशा शब्दांमध्ये सदाभाऊंनी महायुतीला इशारा दिलाय. हातकणंगलेची जागा ही रयत क्रांती संघटनेलाच मिळायला हवी अशी त्यांची मागणी आहे आणि यासाठी ते आज मुख्यमंत्री आणि फडणवीसांची भेट घेणार आहेत. शरद पवार गटानं ट्विट करत भाजपची पोलखोल केली आहे. 2014च्या लोकसभा निवडणुकीमध्ये भाजपनं प्रचारावेळी अजित पवारांवर 70,000 कोटींच्या सिंचन घोटाळ्याचे आरोप केले होते आणि त्यावेळच्या जाहिरातीतील आजोबांना सोबत घेऊन पुन्हा भाजप प्रचार करते. मात्र 70,000 कोटींच्या सिंचन घोटाळ्यावर मौन बाळगलं असं ट्विट पवार गटानं केलंय.
अरे, एक काळ होता तेव्हा घरच्या बाहेरले पाण्यासाठी मैल मैल दूर जावं लागे.
वंचित बहुजन आघाडीचा वापर ते घराणेशाही वाचवण्यासाठी करत होते असा गंभीर आरोप प्रकाश आंबेडकरांनी महाविकास आघाडीवर केलेला आहे.
गावात विहिरी होत्या पण पाणी स्वच्छ नसल्यामुळे रोगराईचा.
त्यामुळे आपण वेगळा निर्णय घेतल्याचं सांगत आंबेडकरांनी मवियासोबत फारकत घेतली. वंचितनं घेतलेल्या निर्णयावर मोठ्या प्रमाणावर टीका होईल, मात्र आपण लोकांची नस ओळखतो असा दावा आंबेडकरांनी केलाय. प्रकाश आंबेडकरांसोबत विचारांचं रक्ताचं नातं आहे आणि त्यामुळे त्यांनी वेगळा निर्णय घेऊ नये अशी विनंती शरद पवार गटाचे आमदार जितेंद्र आव्हाड यांनी केली. संविधानावर आलेल्या संकटाविरोधात एकत्र लढायचे, दोघांमध्ये 5 मुद्दे हे समान आहेत.
हात जोडून विनंती आहे प्रकाश आंबेडकरांना की आंबेडकर साहेब,
मवियाचे रस्ते आंबेडकरांसाठी खुले आहेत असं आव्हाड म्हणाले.
तुम्ही आंबेडकरी विचारांचे पुरस्कर्ते आहात, तुमचं रक्ताचं नातं आहे.
सांगली जागेवरून मवियामध्ये वाद आता विकोपाला गेला. सांगलीची जागा ही ठाकरे गटानं जाहीर केली आहे. मवियानं जाहीर केलेली नसल्याचा टोला काँग्रेसचे आमदार विश्वजित कदम यांनी लगावला आणि याबाबत कदम यांनी थेट दिल्लीमध्ये काँग्रेस अध्यक्ष मल्लिकार्जुन खरगेंबरोबर चर्चा केली. तर सांगलीची निवडणूक लढण्यावरच असा निर्धार काँग्रेसचे इच्छुक विशाल पाटील यांनी केला आहे. माढा मतदारसंघामध्ये धैर्यशील मोहिते पाटलांनी रणजितसिंह निंबाळकरांविरोधात बंडाचं निशाण फडकवलंय. अशामध्ये त्यांचे काका जयसिंह मोहिते पाटलांनी मोठं विधान केलंय. धैर्यशील मोहिते पाटील शरद पवार गटाकडून निवडणूक रिंगणामध्ये उतरतील, त्यांनी शरद पवार गटाकडून निवडणूक लढवावी असा लोकांचा आग्रह असल्याचं जयसिंह मोहिते पाटील म्हणाले. यवतमाळ वाशिम मतदारसंघामध्ये यंदा भाकरी फिरवायचा शिंदे गटाचा विचार दिसतोय. शिवसेनेकडून मोहिनी नाईक यांच्या नावाची चाचपणी केली जाते. मोहिनी नाईक राष्ट्रवादीचे आमदार इंद्रनील नाईक यांच्या पत्नी आहेत. तर इकडे यवतमाळ वाशिम लोकसभेसाठी संजय राठोड यांच्या नावाची चर्चा होती, मात्र आपण इच्छुक नसल्याचं त्यांनी मुख्यमंत्र्यांना कळवलेलं आहे.
उद्धव ठाकरे गटानं स्वगृही परतलेले भाऊसाहेब वाघचौरे यांना शिर्डी लोकसभेची उमेदवारी जाहीर केली आहे. तर महायुतीकडून शिर्डीचे विद्यमान खासदार सदाशिव लोखंडे यांचं नाव चर्चेत होतं. त्यामुळे पुन्हा एकदा सदाशिव लोखंडे विरुद्ध भाऊसाहेब वाघचौरे यांच्यामध्ये लढत होणार असल्याचं चित्र आहे. महाविकास आघाडीमध्ये पालघरच्या जागेसाठी शरद पवार गट आग्रही आहे. ठाकरे गटाकडे उमेदवार नसल्यानं पालघरची जागा आपल्याला द्यावी अशी भूमिका शरद पवार गटाच्या नेत्यांनी बैठकीमध्ये मांडली. शरद पवार गटाकडून आमदार सुनील भुसार यांची पालघर लोकसभेसाठी संभाव्य उमेदवार म्हणून बैठकीत चर्चा झाली. चंद्रकांत खैरेंना उमेदवारी जाहीर होताच त्यांचे विरोधक आणि एमआयएमचे खासदार इम्तियाज जलील यांनी त्यांना शुभेच्छा देताना चिमटा काढला. तिकीट मिळणार नाही म्हणून खैरे घाबरले होते, आता पुन्हा हिरवा भगवा करू नका, लोकशाही मार्गाने लढू असा सल्ला त्यांनी खैरेंना दिला. हिंगोली लोकसभेसाठी उद्धव ठाकरे गटाकडून हिंगोली जिल्हाप्रमुख नागेश आष्टेकर यांना उमेदवारी जाहीर झाली आहे आणि त्यानंतर आखाडा बाळापूरमध्ये कार्यकर्त्यांनी फटाके फोडून जल्लोष केला. यावेळी महाविकास आघाडीच्या विजयाच्या घोषणा देण्यात आल्या. भंडारा गोंदिया लोकसभा मतदारसंघातून वंचित बहुजन आघाडीनं संजय केवट यांना उमेदवारी जाहीर केली आहे. संजय केवट एकलव्य सेनेच्या माध्यमातून जिल्ह्यामध्ये सामाजिक कार्य करतात. मच्छीमार समाजाचा नेता म्हणून केवट यांची ओळख आहे. बारामतीमध्ये तुकाराम बीज उत्सवामध्ये नणंद भावजय एकत्र आलेल्या पाहायला मिळाल्या. डोर्लेवाडी गावातल्या विजय उत्सवामध्ये बारामतीच्या खासदार सुप्रिया सुळे आणि सुनेत्रा पवार यांनी हजेरी लावली. बारामती लोकसभा निवडणूक पार्श्वभूमीवर या संभाव्य प्रतिस्पर्धी उत्सवाच्या निमित्तानं पुन्हा एकदा समोरासमोर आल्या. देहूमध्ये खासदार श्रीरंग बारणे तुकोबांच्या दर्शनासाठी आले, मात्र राजकीय प्रतिक्रिया देण्यास त्यांनी नकार दिला. आपण जगद्गुरूंच्या दर्शनाला आलोय आणि त्यामुळे इथं राजकीय विषय नाही असं म्हणत त्यांनी मीडियाला हात जोडले. मावळसाठी महायुतीच्या उमेदवाराबाबत प्रश्न विचारल्यावर त्यांनी स्मितहास्य करत उत्तर देणं टाळलं.
वैकुंठ गमन सोहळा आहे. जगद्गुरु संत
काँग्रेसचे नेते अमित देशमुख यांनी भाजपवर निशाणा साधलाय. भाजपनं पक्ष फोडण्याच्या पलीकडे काहीच केलं नाही.
खंबीरपणे मांजरा पट्ट्यामध्ये हा जमाना आता सोशल मीडियाचा निघाला आहे.
निवडणुका लढवायच्या नाहीत पण निवडून आलेल्या मुख्यमंत्र्यांना जेलमध्ये टाकायचं असे प्रकार भाजप करत असल्याची टीका देशमुख यांनी केली.
व्हॉट्सअप, फेसबुक जेवढं काही आपल्याला शक्य आहे आपण मतदान करणं हा तर योग्य एक म्हणजे पर्याय आहे.
महाराष्ट्रात महायुती लोकसभा निवडणुकीमध्ये उमेदवारांच्या प्रचारासाठी स्टार प्रचारकांची आता नेमणूक झाली आहे आणि या स्टार प्रचारकांमध्ये पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्यासह मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्री योगी आदित्यनाथ, गोव्याचे मुख्यमंत्री प्रमोद सावंत असणार आहेत आणि याशिवाय भाजपचे इतर बडे नेतेही प्रचार करतील.
आहे. ते खंबीरपणे मांजरा पट्ट्यामध्ये हा जमाना आता.
बीडमध्ये पंकजा मुंडेंना मराठा समाजाच्या रोषाला सामोरं जावं लागलं. मराठा आरक्षण प्रश्नावर मराठा आंदोलकांनी पंकजा मुंडे यांची गाडी अडवली. केज तालुक्यातल्या पावनधाम इथं अखंड हरिनाम सप्ताहाची सांगता झाली आणि या सोहळ्यासाठी पंकजा मुंडे आल्या होत्या. यावेळची ही घटना आहे.
अहमदनगरमध्ये सकल मराठा समाज एकच उमेदवार देणार आहे आणि बैठकीमध्ये हा निर्णय घेण्यात आलाय. उमेदवारीबाबत तालुक्यांमध्ये बैठका घेऊन अंतिम अहवाल 30 मार्चला मनोज जरांगेंना दिला जाईल अशी माहिती सकल मराठा समाजानं दिली आहे.
आता शेवटच्या टायमाला आता फडणवीस साहेबांची जात
पुण्यामध्ये आरपीआय आठवले गटाचे आज राज्य कार्यकारिणीची बैठक होती आणि यामध्ये आरपीआय अध्यक्ष रामदास आठवले उपस्थित असतील. शिर्डीची जागा ही आरपीआयला मिळावी असा कार्यकर्त्यांचा आग्रह आहे आणि ही जागा मिळाली नाही तर महायुतीबाबत कार्यकर्ते वेगळा निर्णय घेण्यासाठी आठवलेंवर दबाव टाकण्याची शक्यता आहे. अकोला जिल्हा परिषदेकडून 3.5 लाखांच्या कामाचे पैसे न मिळाल्यानं ठेकेदारांच्या संतप्त पत्नीनं आपल्या लहान मुलाला कार्यालयात सोडलं. मुलाच्या उपचारासाठी ठेकेदारानं पैशांची मागणी केली होती, मात्र आचारसंहितेचं कारण देत पैसे द्यायला जिल्हा परिषदेनं टाळाटाळ केली. त्यामुळे ठेकेदारानं आत्महत्येचाही प्रयत्न केला होता. मालेगावच्या तापमानात सलग चौथ्या दिवशी वाढ कायम असल्याचं दिसतंय. इथला पारा तब्बल 42 अंशांवर जाऊन पोहोचलाय आणि ही मार्च महिन्यातल्या उच्चांकी तापमानाची नोंद ठरली आहे. त्यामुळे दुपारी काम असेल तरच घराबाहेर पडण्याचं आवाहन आरोग्य विभागानं केलंय.